भैरवनाथ पतसंस्था नागरीसह पतसंस्था मर्यादित लांडेवाडी दिनदर्शिका दोन हजार सव्वीस व डायरी प्रकाशन सोहळा शनिवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी लांडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे संपन्न झाला. प्रकाशन सोहळ्यासाठी माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, विष्णुकाका हिंगे, सुनील भाऊ बाणखेले, संस्थेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी हजर होते.
श्री शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रयत्नामधून काही वर्षापूर्वी या श्री भैरवनाथ नागरी पतसंस्थेची स्थापना झाली आणि आज पतसंस्था जरी असली तरी एखाद्या बँकेच्या बरोबरीने व्यवसाय आज या पतसंस्थेच्या माध्यमातून केला जातो. जवळपास पाचशे अडुसष्ट कोटी रुपयाच्या ठेवी आणि सहा कोटीपेक्षा जास्त नफा हे आकडेच हे दाखवतात की ही संस्था किती सक्षम पायावर त्या ठिकाणी उभी आहे. वेळेकाळेला लोकांची गरज भागवण्याच्या दृष्टिकोनातून आज ही संस्था काम करते आणि नुसतंच ठेवी गोळा करायच्या, कर्ज द्यायचं, व्याज मिळवायचं एवढ्यापुरतंच काम न करता या संस्थेने तर अनेक लोकांना रोजगार तर दिलाच आहे, पण त्याच्याच बरोबरीनं सार्वजनिक कार्यामध्ये देखील, सामाजिक कार्यामध्ये देखील पतसंस्था नेहमी हातभार लावत असते. मोठं कार्यक्षेत्र संस्थेने, मला वाटतं आता राज्य असेल ना, संपूर्ण राज्य या संस्थेचं कार्यक्षेत्र आहे आणि त्यामुळं संस्थेचा आणखीन विस्तार कसा करायचा याच्याबाबतचं नियोजन चेअरमन आणि संचालक मंडळ यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे, ते निश्चितच करतील. एखादी संस्था उभी कशी करायची, तिला चांगलं स्वरूप कसं द्यायचं, आकार कसा द्यायचा, मग हायस्कूल असेल, इंग्लिश मिडियमची शाळा असेल, पतसंस्था असेल, या सगळ्या संस्था जर पाहिल्या तर शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या सुविधा असलेल्या संस्था या आपल्याला बघायला मिळणार नाहीत. त्या आज एका गावामध्ये आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी बघायला मिळत आहेत आणि याच्या पाठीमागं फक्त शिवाजीराव आढळराव पाटलांची दूरदृष्टी.